रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो तुमच्या घरातील जुना झाडू बाहेर फेकण्याआधी एकदा जाणून घ्या या गोष्टी झाडूचे तीन प्रकार असतात हे कदाचित फार कमी लोकांना माहिती असेल आणि अशा झाडूमुळे देवी लक्ष्मी घरात येण्यापासून रोखली जाते घरामध्ये कोणता झाडू ठेवणे शुभ आणि कोणता झाडू ठेवणे अत्यंत अशुभ आहे हे, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कोकपासून बनवलेला झाडू फुलांपासून बनवलेला झाडू प्लास्टिकचा झाडू ठेवल्याने काय परिणाम होतात घरातील कोणत्या व्यक्तीने झाडू मारावा ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत घरात वापरण्यात येणारा झाडू हा आपल्या आर्थिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा असतो कारण झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रत्यक्ष रूप मानले जाते तसेच झाडू माणसाला करोडपती बनवतो त्याचबरोबर माणसांच्या काही चुकांमुळे माणूस गरीबही होतो शकून अपशकून त्याचा संबंध आपल्या शास्त्रात झाडूशी आहे अशी अनेक कामे आहेत जी आपण झाडूने करू नयेत झाडूचा वापर केल्याने आपल्याला खूप महत्त्व प्राप्त होते झाडू अत्यंत जपून ठेवावा लागतो ज्यांना खऱ्या अर्थाने विश्वास आहे त्यांच्यासाठीच आपल्या धर्मग्रंथात याबद्दल सांगितले गेले आहे झाडू नक्की कोणत्या दिशेला ठेवावा आणि कसा ठेवावा आपल्या शास्त्रामध्ये झाडूचा संबंध हा देवी लक्ष्मीशी आहे त्याचबरोबर तुटलेले झाडू आणि चुकीच्या पद्धतीने ठेवलेले झाडू याचा संबंध देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीशी जोडला गेला आहे झाडूच्या चुकीच्या वापरामुळे आपल्या जीवनात गरिबी येते आपल्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतात म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की झाडूचा योग्य वापर कशा पद्धतीने केला पाहिजे आणि झाडूचा योग्य वापर केल्यास तुमच्या आयुष्यात यशाची दारे उघडतात जर आपल्या आयुष्यात खूप समस्या असतील आपल्या आयुष्यातील समस्या या संपतच नसतील जर तुमचे आयुष्य सामान्य पद्धतीने चालले असेल तर काहीच अडचण नाही पण पुन्हा पुन्हा तुमच्या आयुष्यात एक समस्या संपत नाही तोपर्यंत दुसरी समस्या सुरू होते तुमच्या आयुष्यात उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होतो तुमच्या आयुष्यात पैसा नेहमीच खूप जास्त उद्ध्वस्त होत असतो जर आपण काही साध्य करू शकलो नाही तर तुमचे घर अडचणीत येऊ शकते कोणत्याही परिस्थितीत यश मिळत नाही तर अशावेळी आपण काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि त्यामुळे आपल्या घरात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ लागतात त्यापैकीच एक आहे झाडू जो आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा पसरवू शकतो तसेच आपल्या घरात सकारात्मकता देखील आणू शकतो जर तुम्ही चुकीच्या वेळी झाडूचा वापर केला तर तुमच्या घरात गरिबी यायला वेळ लागणार नाही दुसरीकडे तुम्ही सा झाडू सामान्य पद्धतीने वापरला म्हणजेच योग्य वेळी वापरला तर तो झाडू तुम्हाला करोडपती देखील बनवू शकतो आजच्या काळात सामान्य असणारे म्हणजे मॉडर्न असणारे नोकरी करणारे प्रत्येकाच्या घरी झाडू हा असतोच असे एकही घर नाही की जिथे झाडू वापरला जात नाही पण त्या लोकांना झाडू कसा ठेवायचा आहे आणि झाडूचे काय करायचे आहे हेच माहिती नसते बरेच लोक झाडूचा चुकीच्या पद्धतीने वापर करतात ज्यामुळे त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते तुम्ही तुमचे घर सकाळी लवकर झाडू शकता किंवा जर तुम्हाला सकाळी लवकर झाडणे शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळ होण्याआधी म्हणजेच संध्याकाळीच्या अगोदर घर झाडून घेऊ शकता शक्यतो सकाळी सकाळी उठल्यानंतरच घर झाडून घ्यावे जर तुम्ही कचरा गोळा केला असेल तर कृपया संध्याकाळनंतर तो कचरा घराबाहेर टाकू नका कोणत्या दिवशी झाडू खराब झाल्यानंतर तुम्ही तो घराबाहेर फेकून द्यावा आणि कोणत्या दिवशी नवीन झाडू खरेदी करावा आणि कोणत्या दिवशी चुकूनही नवीन झाडू खरेदी करू नये सर्वप्रथम हे जाणून घेऊया की नवीन झाडू खरेदी करण्यासाठी सर्वात शुभ दिवस म्हणजे शनिवारचा दिवस जेव्हा तुम्ही झाडू खरेदी कराल आणि तो घरी आणाल तेव्हा तो सर्वात अगोदर शनिवारच्या दिवशी वापरायला काढावा जेव्हा तो झाडू खरेदी करायचा असेल आणि वापरायचा असेल तर त्यासाठी शनिवारचा दिवस उत्तम आहे यामध्ये काहीही अडचण नाही त्याचबरोबर झाडू कोणत्या दिवशी खरेदी करू नये यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे ते पहा जेव्हा तुम्ही झाडू खरेदी कराल सोमवार मंगळवार बुधवार गुरुवार शुक्रवार हे सौम्यवार मानले जातात या दिवशी तुम्ही चुकूनही झाडू खरेदी करू नये तर तुम्हाला शनिवार मंगळवार आणि रविवार हे वार कठोर वार आहेत या दिवशी झाडू खरेदी करणे आपल्यासाठी फायदेशीर मानले जाते आपण नेहमी कठोर वारा दिवशीच झाडू खरेदी करावा सौम्यवारावर झाडू खरेदी केल्याने आपल्या घरात धनहानी सुरू होते आपण कठोर वाराच्या कोणत्याही दिवशी झाडू खरेदी करा पण शक्य असल्यास आपण आपल्या घरात शनिवारी झाडू वापरण्यास सुरुवात करावी हे तुमच्यासाठी संपत्तीच्या प्रवाहाचे स्रोत बनेल दिवाळी किंवा इतर कोणत्याही सणाला तुम्ही झाडू विकत घेऊन घरी आणाल तर ते तुमच्यासाठी इतके शुभ आणि भाग्यवान असेल की तुम्ही कल्पनाही केली नसेल आता जाणून घेऊया की घरामध्ये कोणत्या दिशेस झाडू ठेवावा आणि कोणत्या दिशेस झाडू ठेवू नये आपण जेव्हा पूजा घर बनवतो म्हणजेच ज्याला आपण ईशान्य कोपरा म्हणतो तिथे झाडू कधीही ठेवू नये कारण ते देवी देवतांचे पूजास्थान आहे आणि विशेषतः पूजागृहात झाडू अजिबात ठेवू नये जर तुम्ही तिथे झाडू ठेवल्यास तिथे तुमचे पूजास्थान आहे तर तिथे देवांचे आगमन होण्यास अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात घरामध्ये दुर्भाग्य चालू होते आणि नकारात्मकता तुमच्या घरात प्रवेश करू लागते त्यामुळे कायम लक्षात ठेवा की तुम्ही चुकून सुद्धा ईशान्य कोपऱ्यात झाडू ठेवू नये आता तुमच्या मनात विचार येत असेल की घरात झाडू ठेवण्यास सर्वात उत्तम जागा कोणती तर घराचा नैऋत्य कोपरा जर तुम्ही नैऋत्यला झाडू ठेवलात तर असे मानले जाते की तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास सुरू होतो असे मानले जाते की नैऋत्य दिशेचे स्थान हे घराच्या मालकाचे स्थान म्हणून ओळखले जाते जर तुम्ही नैऋत्य दिशेस झाडू ठेवलात तर तुमच्या घराचा मालक हा दुप्पट आणि चौपटीने प्रगती करेल आता आपण जाणून घेऊया की घर योग्य वेळ कोणती आहे आपल्या वेदपुराणात चार वेळा सांगितल्या आहेत जो व्यक्ती रात्री झाडू मारतो त्याच्या घरात दारिद्र्य येते आजच्या आधुनिक युगात जर तुमचा नाइलाज असेल तर तुम्हाला खूप विचार करण्याची गरज आहे घराला स्वच्छ ठेवणे जेणेकरून माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घरात वास करेल म्हणूनच देवी लक्ष्मीला राहण्यासाठी आपल्या घराचे स्थान हे स्वच्छ असणं आवश्यक आहे जर तुम्हाला नाहीलाजाने रात्री झाडू मारावा लागत असेल तर तुम्ही असे करायचे आहे की झाडू मारून झाल्यानंतर जो कचरा गोळा होईल तो कचरा घराबाहेर टाकू नये तो कचरा तुम्ही दुसऱ्या दिवशी घराबाहेर टाकावा झाडू मारत असताना चुकूनही झाडूला पाय लागता कामाने चुकून देखील झाडूला पाय लागला तर झाडूला स्पर्श करून क्षमा मागावी तसेच संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी झाडूला लागलेली माती कधीही घराबाहेर टाकू नये शास्त्रात ही माती केवळ माती मानली जात नाही आणि ती घराबाहेर टाकली तसेच झाडूला पायाने स्पर्श केल्याने असे मानले जाते की देवी लक्ष्मी आपल्या घरी येत नाही तर त्याऐवजी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करते आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती नेहमी आपल्याला सांगत असतात की झाडूला पाय लावू नये कदाचित झाडूला धर्माशी जोडले गेले आहे म्हणूनच झाडूवर पाऊल टाकणे म्हणजेच देवी लक्ष्मीचा अपमान समजला जातो जेव्हा तुम्ही झाडूवर पाऊल ठेवता तेव्हा तुमच्यावर देवी लक्ष्मी कोपते हे नेहमी लक्षात ठेवा की झाडू घरात नेहमीच लपवून ठेवावा चुकून ही झाडू कधीही उघड्या जागी ठेवू नये जर तुम्ही मोकळ्या जागी झाडू ठेवलात तर ते तुम्हाला अशुभ मानले जाते शक्यतो झाडू तुमच्या घरात अशा ठिकाणी लपवून ठेवा जिथे बाहेरच्या लोकांची नजर तुमच्या झाडूवर पडणार नाही आता तुम्ही विचार करत असाल की मग झाडू आम्ही कुठे ठेवावा तुम्हीच तुमचा झाडू पलंगाखाली लपवून ठेवायचा विचार करत असाल तर ही चूक अजिबात करू नका नाहीतर तुमच्या घरातील धान्य संपुष्टात येईल त्यामुळे तुमच्या घरामध्ये बेडरूममध्ये बेडच्या खाली झाडू कधीही ठेवू नये तसेच तुमच्या घरात आरोग्यसंबंधित समस्या निर्माण होतील जर तुमच्या घरात एखादे लहान मूल अचानक घर झाडू लागले तर समजून जा की तुमच्या घरात पाहुणे येणार आहेत हे सर्व आपल्या झाडूशी संबंधित शकून आणि अपशकून जोडलेले आहेत सूर्यास्ताच्या आधी नियमितपणे घर पुसून घेतल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करू लागते पण अशी समजूत आहे की गुरुवारी घर चुकूनही पुसून घेऊ नये असे केल्याने लक्ष्मी आपल्यावर क्रोधित होऊन निघून जाते बाकीचे सर्व दिवस तुम्ही फरशी पुसून घेऊ शकता तसेच फरशी पुसण्याच्या पाण्यात दररोज अर्धा चमचा खडे मीठ टाकावे थोडेसे गोमूत्र टाकावे चिमूटभर हळद आणि थोडीशी पूड टाकावी आणि या पाण्याने दररोज फरशी पुसण्यास सुरुवात करा त्यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धी राहील आणि तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करू लागेल आणि यामुळे तुमच्या घरात नेहमी शांततापूर्ण वातावरण राहील अनेकदा असे घडते की तुमच्या घराचे गेट उघडे राहिल्यास काही छोटी जनावरे गाई म्हैशी आत येत असतील तर चुकून सुद्धा त्यांना झाडूने मारता कामाने असे केल्याने देवी लक्ष्मीचा अपमान होतो आणि आपल्याला त्याचे घोर पाप लागते जर तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती शुभ कार्यासाठी घरातून बाहेर जात असेल तर तुम्ही चुकूनही घर झाडू नये ती व्यक्ती गेल्यानंतर किमान आठ तासानंतर घर झाडून द्यावे कारण शास्त्रात असे म्हटले आहे की जर कोणी घरातून बाहेर पडल्यानंतर घरात झाडू मारला तर ते मृत्यूचे सूचक मानले जाते तसेच झाडू घरामध्ये कधीही उभा ठेवू नये बरेच लोक घरामध्ये झाडू उभ्या अवस्थेत ठेवतात पण हे खूप अशुभ लक्षण आहे जर तुम्ही नवीन घरात प्रवेश करत असाल आणि तुम्हाला असे वाटत असेल की नवीन घर आपल्यासाठी शुभ असावे तर तुम्ही झाडू घेऊन नवीन घरात प्रवेश करावा तुमचे नवीन घर तुमच्यासाठी भाग्यवान ठरेल कारण झाडूमध्ये देवी लक्ष्मी वास करते जेव्हा तुम्ही तुमच्या घरात झाडू घेऊन जाल तेव्हा देवी लक्ष्मी एकाच वेळी तुमच्या घरात प्रवेश करेल यामुळे तुमच्या नवीन घरात नेहमी सुखसमृद्धी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहील सूर्यास्ताच्या वेळी नेहमी लक्षात ठेवा सूर्यास्त होताच अजिबात घरात झाडू मारू नये तर तुम्हाला तुमच्या घराचे रात्रीच्या वेळी वाईट दोषांपासून संरक्षण करायचे असेल आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात कधीही राहू नये यासाठी तुम्ही दररोज रात्री घराच्या बाहेर झाडू ठेवू शकता यामुळे तुमच्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती हळूहळू नाहीशी होईल पण लक्षात ठेवा की हे काम तुम्हाला फक्त रात्रीच करावे लागेल आणि दिवसा झाडू घरात आणून लपवून ठेवावा लागेल जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर त्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर तुमच्या घराजवळील कोणत्याही मंदिरात पहाटेच्या वेळी जा म्हणजेच पहाटे साडेचार ते पाचच्या दरम्यान तुम्हाला मंदिरात झाडू दान करावा लागेल परंतु झाडू दान करण्यासाठी तुम्हाला नवीन झाडू घ्यावे लागतील प्राचीन काळापासून चालत आलेली ही परंपरा खूप महत्त्वाची आहे अनेकदा मंदिरात झाडू दान करणे आपल्यासाठी खूप शुभ मानले जाते तर हे झाडूचे दान कोणत्या दिवशी करावे तर ज्या दिवशी कोणताही मोठा सण असेल किंवा कोणताही ज्योतिषीय कार्यक्रम असेल जसे की ग्रहण शुभयोग किंवा अगदीच तुम्हाला समजत नसेल तर शुक्रवारच्या दिवशी सकाळी मंदिरात कोणालाही न सांगता झाडू दान करावा आणि हे करताना कोणीही आपल्याला पाहणार नाही याची काळजी घ्यावी शास्त्रामध्ये गुप्तदानाचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे तर मंदिरात किती झाडू दान करावे तर ज्यावेळी तुम्ही झाडू मंदिरात दान कराल तेव्हा तुम्हाला तीन झाडू खरेदी करावे लागतील झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि जर तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर हे तीन झाडू तुम्ही ब्रह्ममुर्ताराव मंदिरात दान करा तुम्हाला याचा नक्कीच फायदा मिळेल तसेच घरातील जुना झाडू म्हणजेच खराब झालेला झाडू हा जे कठोर वार आहेत म्हणजेच मंगळवार शनिवार आणि रविवार हे दिवस सोडून आपल्या घरातील जुना झाडू खराब झालेला झाडू बाहेर टाकावा कारण या कठोर वारा दिवशी आपण झाडू खरेदी करून घरी आणतो आणि त्याचा वापर करण्यास सुरुवात करतो म्हणून या तीनही दिवशी खराब झालेला झाडू घरातून बाहेर टाकू नये जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ राम कृष्ण हरी जय श्रीराम जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी